तुमच्या जोडीदाराच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती कशी निर्माण करायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. अनेक वेळा आपण आपल्या जोडीदाराचे प्रेम मिळवण्यासाठी रडतो, त्याच्यासमोर प्रेमाची भीक मागतो, पण याचा काही फायदा होत नाही. एक गोष्ट समजून घ्या, जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल तर कधीही रडत बसू नका. स्वतःला कमजोर समजू नका, कारण आजकाल खऱ्या प्रेमाला किंमत नसते. एखादी मनाने चांगला असणारा जोडीदार तुमची किंमत करेलही, परंतु असे लोक खूप कमी असतात. या उलट तुमच्या सतत मागे लागल्याने तुमची किंमत वाढत नाही, तर उलट कमीच होत जाते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जोडीदाराला याची जाणीव असली पाहिजे की जर त्यांना तुमचं प्रेम आणि सन्मान हवा असेल तर त्यांनाही तुम्हाला प्रेम आणि सन्मान द्यावा लागेल. जर तुमच्या जोडीदाराला हे कळलं की तुम्ही त्यांच्या वागण्यावर काहीही फरक पडू द्यायचा नाही, ते तुमच्याशी प्रेमाने बोलो किंवा उद्धटपणे बोलो, राग काढो किंवा सतत दुर्लक्षित करत असो, तरीही तुम्ही त्यांची विनवणी करत असाल तर ते अधिकच दुर्लक्षित करेल, कारण त्यांना माहीत असते की त्यांचं वागणं काहीही असलं तरी तुम्ही त्यांच्याच मागे धावणार. आणि असे जास्तीत जास्त नवरा बायकोंच्या नात्यामध्ये होत असते. दोघांनाही एकमेकांना समजून घ्यायचं असते. प्रेम आणि आदर हे एकतर्फी नसून ते दोन्ही बाजूने समान असला पाहिजे. अनेकदा तुमच्या जोडीदाराला हे चांगलंच माहिती असतं की तुम्ही त्यांना कुठेही सोडून जाणार नाही. त्यांना ठाऊक असतं की त्यांनी तुमच्याशी काही बोललं, वाईट वागलं किंवा दुखावलं तरीही त्यांच्या सगळ्या चुका तुम्ही विसरून जाल. त्यामुळे प्रेमासाठी भीक मागणं आणि वेड्यासारखं त्यांच्या मागे धावणं थांबवा. खरं प्रेम करणारा जोडीदार असेल तर त्याला पण तुम्हाला गमावण्याची भीती वाटेलच.